स्वातंत्र्य दिनानिमित्त नेत्र तपासणी व रक्तदान शिबिराचे आयोजन. स्वातंत्र्य दिनानिमित्त अमन सोशल फाउंडेशनच्या वतीने बेलदार गल्ली, मौलाना आझाद रोड, अहिल्यानगर येथे मोफत नेत्र तपासणी व रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमात अल्पदरात मोतीबिंदू व नंबरचे चष्मे वाटप तसेच संगणकाद्वारे नेत्र तपासणी करण्यात आली. या शिबिराला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. समाजहिताचा या उपक्रम यशस्वी पार पडल्याने उपस्थित मान्यवर, डॉक्टर व आयोजकांनी समाधान व्यक्त केले. यावेळी फाउंडेशन व शाळेचे मुख्याध्यापक मनुवर सर संदीप माने यांनी सर्व सहभागींचे आभार मानले. या कार्यक्रमासाठी फाउंडेशनचे अध्यक्ष नदीम शेख, उपाध्यक्ष मोहसिन शेख व सचिव परवेज शेख विशेष प्रयत्नशील होते. तसेच समद सय्यद, इकराम डीजे, जुनेद डीजे, राजू जहांगीरदार, मोईन खान, मोहसिन इनामदार, सोहिल इनामदार, आसिम भाई फ्रेंड सर्कल, कुर्बान शेख, मुजम्मिल शेख, ॲडव्होकेट मतीन खान, मोहसिन खान बिल्डर यांची उपस्थिती लाभली. शिबिरासाठी वैद्यकीय सेवा पुरविण्यासाठी डॉक्टर चैत्राली मॅडम, आस्था I care Ahilyanagar यांचे विशेष सहकार्य लाभले. प्रतिनिधी ऐनुल शेख, ATV news, नगर.
आज दिनांक 15 ऑगस्ट 2025 स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर मिसगर लायब्ररी, बेलदार गल्ली, मौलाना आझाद रोड येथे अमन सामाजिक फाउंडेशन या फाउंडेशनतर्फे नेत्र तपासणी शिबिर व रक्तदान शिबिरचे आयोजन करण्यात आले आणि या फाउंडेशनचे मार्फत असेच समाजामध्ये सामाजिक कार्य घडणार आहे. त्यामुळे मी ahmednagar उर्दू हायस्कूल व मिसगर ज्युनियर कॉलेजच्या वतीने व सर्व समाजातर्फे या फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी, विशेषतः अध्यक्ष, सेक्रेटरी यांना मी शुभेच्छा देतो.
आज 15 ऑगस्ट 2025 स्वातंत्र्य दिनानिमित्त अमन फाउंडेशन यांच्या वतीने आणि अहिल्यानगर महानगरपालिका रक्त केंद्र यांच्या वतीने एक रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. यामध्ये अमन फाउंडेशनचे अध्यक्ष नदीम शेख तसेच मोहसिन शेख उपाध्यक्ष आणि शेख परवेज संचालक यांनी अतिशय परिश्रम घेऊन हे रक्तदान शिबिर आणि नेत्र तपासणी शिबिर असं संपन्न केले. त्याबद्दल मी अहिल्यानगर महानगरपालिकेच्या वतीने त्यांचे मनपूर्वक असे आभार व्यक्त करतो आणि महानगरपालिकेच्या रक्तपेढीसाठी त्यांनी रक्त संकलन करण्याची संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दलही त्यांना खूप धन्यवाद देतो. मला महानगरपालिकेच्या रक्तपेढीविषयी थोडक्यात आपणास सांगायचे आहे की गोरगरीब रुग्णांसाठी ही रक्तपेढी खूप पूर्वीपासून काम करत आहे. यामध्ये अल्प दरात रक्तपिशव्या गरजू आणि गरीब रुग्णांना उपलब्ध करून देत आहे. तरी यापुढे जर रक्तदान शिबिराचे आयोजन करण्याचे असल्यास महानगरपालिकेच्या रक्तपेढीशी आपण संपर्क साधावा, अशी मी या निमित्ताने विनंती करतो.